हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर हे गुळ शेंगदाण्याचे लाडू आहेत, ते एवढे टेस्टी झालेत आणि एक लाडू खा पौष्टिक असा आणि दिवसभर तंदुरुस्त राहा. तर त्यासाठी मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि ह्याच्यातले सर्व खराब शेंगदाणे निवडून घेतलेले आहेत, बाजूला काढले. आणि मी सालं काढत नाही शेंगदाण्याचे अजिबात. तर आता त्याची व्यवस्थित कृती बघूयात. हे शेंगदाणे गूळ फोडून घेतलेला आहे आणि सोबत तूप घेतलेलं आहे. मी गुळ शेंगदाण्याचे लाडू करताना हमखास तूप वापरतेच, कारण मुलांना ते अजून टेस्टी लागतात आणि त्याचा फ्लेवर एकदम तुपातल्या लाडूसारखा येतो. त्यासाठी मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेत आणि त्याला 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यात तूप घालायचे. आत्ता सुरुवातीला मी 2-3 चमचे घालणार आहे, कारण माझा चमचा पण मोठा आहे. आणि हे अर्धवट फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ लवकर बारीक होत नाही त्यामुळं. आणि बघा अर्धवट बारीक झालेलं आहे. आता अजून एकदा तूप घालायचं आहे. तूप होता होईल एवढं जास्त घालायचं, त्याने तुपाचा फ्लेवर जास्त उतरतो आणि लाडू अजून पौष्टिक आणि अजून टेस्टी होतात. ही ह्या गुळ शेंगदाण्याच्या लाडूतली महत्त्वाची ट्रिक आहे, जी मी प्रत्येक वेळी करत असते. आता हे बारीक करून झालेले बघा, तूप घातल्यामुळे एकदम गोळे गोळे झालेत त्याचे आणि परफेक्ट प्रमाण पण आहे आणि अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत. मी दुसरे पण अजून दुसऱ्या पद्धतीने बनवलेले पण टाकणार आहे, पण आधीचे मी दररोज वापरत असलेले हे लाडू घरात खायला केलेले त्याची मी आधी टाकणार आहे ही. आता अजून राहिलेले 1 वाटी आणि शेंगदाणे आणि अर्धी वाटी गूळ असं टाकून घ्यायचं आणि ह्याच्यात पण सेम प्रोसेस तूप घालायचे. तुम्हाला सांगू का, तूप घातलं ना तर कोरडं मिश्रण होत नाही आणि त्याचा फ्लेवर एकदम तुपाचा तुपाळ येतो. म्हणजे बघा, मुलं तूप खात नाहीत, त्यामुळं छोटी असू द्या मोठी असू द्या, त्यामुळे त्यांच्या पोटात ह्याच्यातून पण जातंय आणि लाडू अतिशय पौष्टिक होतात. तर हे दुसरंसुद्धा मिश्रण करून झालेलं आहे आणि मी आता ह्याचे सर्व गोळे फोडून घेणार आहे तुपामुळे झालेले. आणि त्याचा वास तर एवढा सुगंध सुटलेला आहे, आहा हा हा, खूप छान वास सुटलेला आहे. आणि त्याचे गोळे फोडून घेऊन आता मी ह्याचे लाडू बनवणार आहे.
तुपामुळे गोळे झालेले. तर हे असे लाडू खायला मुलांना, लहानांना, मोठ्यांना खूप छान टेस्टी होतात. ह्याची दुसरी रेसिपीसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. तर बघू शकता एकदम छान असा लाडू वळून झालेला आहे. वरती सर्व तूप उतरतंय त्याच्यावरती आणि सुगंध एवढा सुटलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लाडू करून बघा. मुलं किती त्याला रिस्पॉन्स देते ते सुद्धा बघा, त्यांना किती आवडते ते मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि हो, अशा पद्धतीने लाडू वळून बघा, करून बघा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मुलांना किती लाडू आवडले. तर भेटूया अशाच अजून एका हेल्दी डिशमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.